नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, त्यांचे कौशल्य वाढून ते सक्षम व्हावेत, यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला मिशन सक्षम उपक्रम यंदा दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करत आहे. जानेवारी 2025मध्ये सुरू झालेल्या या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात 200 तरुणांनी सहभाग नोंदवून प्रथम या संस्थेच्या माध्यमातून 14 वेगवेगळ्या रोजगार क्षेत्रांमध्ये 45 दिवसांचे प्रशिक्षण घेतले होते. या प्रशिक्षणानंतर सहभागी उमेदवारांना NSDC आणि शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र देण्यात आले होते. यासोबतच अनेक उमेदवारांना प्रत्यक्ष रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध करून देण्यात आल्या. या उपक्रमास मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आता मिशन सक्षम 2.0चा शुभारंभ होत असून आतापर्यंत 750पेक्षा अधिक तरुणांनी ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी केली आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी जिल्ह्यातील सर्व तरुणांना या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले असून इच्छुक तरुणांनी 25 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे उपस्थित राहावे, असं आवाहन करण्यात आलं आहे. सोशल पोलिसिंगच्या माध्यमातून फक्त कायदा सुव्यवस्थाच नव्हे, तर तरुणांच्या भविष्याची जबाबदारी पोलीस दल निभावत आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित होते.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे मिशन सक्षम या उपक्रमाचा सुरुवात करण्यात येत आहे. कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत घेण्यात येणारा हा मिशन सक्षम चा उद्देश जे बेरोजगार किंवा अल्प कौशल्य असलेले तरुण आहे, त्यांची स्किल डेव्हलपमेंट व्हावा, त्यांचे कौशल्यात वाढ व्हावा, त्याच्यासाठी 45 दिवसाचा निशुल्क प्रशिक्षण प्रथम एज्युकेशन फाउंडेशन हा नामवंत एक संस्था आहे, त्यांचे मार्फतीने, त्यांचे कोलॅबरेशनने हा प्रशिक्षण महाराष्ट्रातील वेगवेगळे ठिकाणी देण्यात येईल. ही पूर्ण प्रशिक्षण 45 दिवसाची निशुल्क आणि रेसिडेन्शियल राहील. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिकल ट्रेनिंग वेगवेगळे फील्ड्समध्ये, ज्या ज्या फील्डची इंटरेस्टेड कॅन्डिडेट्सनी त्यांनी निवडली आहे, त्या फील्डमध्ये त्यांच्या कौशल्य प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. आणि सर्व प्रशिक्षणचे नंतर एक असेसमेंट, त्यानंतर त्यांना सर्टिफिकेट, त्याचबरोबर कॅम्पस प्लेसमेंटची जी संधी आहे ते उपलब्ध आहे. मला सर्व नंदुरबार जिल्ह्याचे युवांना आवाहन करायचे आहे ज्यांना या स्किलिंगची रिक्वायरमेंट आहे, आपण नक्की आपल्या कौशल्यामध्ये वाढ करण्यासाठी आणि एक सर्टिफाईड ट्रेनिंग ऑर्गनायझेशन कडून स्किल डेव्हलपमेंटची ट्रेनिंग घेऊन आपण आपली जे करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहे, आपली जे एम्प्लॉयबिलिटी आहे, त्याच्यामध्ये नक्की वाढ करू शकतात. तर ज्यांना याची गरज आहे आणि जे इंटरेस्टेड आहे त्यांनी नक्की या उपक्रमात सहभागी व्हावा आणि सक्षम व्हावा. हाच हा मिशन सक्षमचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.